मागील अनेक वर्षापासून समाजसेवा आणि माजी काँग्रेस सरचिटणीस म्हणून अहोरात्र कार्यरत असणारे I T auditor, I T E V M तज्ज्ञ, उच्च शिक्षित सईद अरकाटी हे अपक्ष उमेदवार म्हणून पुणे लोकसभा निवडणुकीला सामोरे जात आहेत. राजकीय, सामाजिक आणि एक क्षेत्रात कार्यरत असल्याने सामाजिक प्रश्नांची आणि समाजातील मूलभूत गरजांची जाण असणारे अरकाटी यांनी शिक्षणाचा प्रसार, विविध निवडणुकांचा प्रचारक म्हणून पुणे कॅन्टोन्मेंटसह पुणे शहरातील सर्वसमावेशक भागात सामाजिक आघाडीवर काम केले आहे. सध्या नागरिकांमध्ये निवडणूक चिन्ह मिळण्यापूर्वीच त्यांचा बोलबाला पुणे शहरात मोठ्या प्रमाणात चर्चिला जात आहे.
और अपेक्ष उम्मीदवार सईद अरकाटी सर है और हम चाहते हैं कि सईद अरकाटी सर ही जीत कर आए, अपेक्ष उम्मीदवार जीत कर आए पुणे से, क्योंकि हम वो उनको पच्चीस साल से जानते हैं और मतलब हर तरीके से काम वगैरह सब उन्होंने परफेक्ट करते आ रहे.
हां. हां. हां.
अभी की कांग्रेस, बीजेपी इतने सब कुछ होने के बाद, मतलब इतने सालों से है ये हुकूमत है, लेकिन फिर भी कोई सिस्टम में चेंज आया नहीं.
हाँ. अरकाटी साहेबांच्या विषयी तुमचं काय मत आहे?
ते चांगलं म्हणजे नाही का, आम्ही पंचवीस वर्षापासून ओळखतो त्यांना.
हां.
चांगले म्हणजे आम्हाला हे करतात.
हां.
हां, आणि ते तर जिंकून यायला पाहिजे असं म्हणून आम्हाला वाटतं.
ते गेल्या पाच दहा वर्षापासून तर आमच्या वॉर्डमध्ये पूर्ण सामाजिक कार्य कर का सामाजिक काम करतात आणि आमच्या महिलांचे जे काही समस्या असतील तर आम्ही त्यांच्याकडे जातो, ते सोडवतात.
हां. हां.
आतापर्यंत पुणे शहराचा जो विकास झाला नाही तो सर्वांगीण विकास सईद अरकाटी हेच करू शकतात, असा विश्वास पुणे लोकसभेतील कॅन्टोन्मेंट विधानसभेतील महिला नागरिकांनी यावेळी बोलताना व्यक्त केला.